नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी मराठी वाहिनी एक नवी मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, शुभ श्रावणी. आणि त्याच निमित्त मालिकेतील एक कलाकार आणि आपली लाडकी सानिका आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
Thank you. मी छान आहे. तू कशी आहेस?
एकदम मस्त. आणि आता आम्ही ऐकलं की पुन्हा 6 महिन्यातच कमबॅक झालंय, काय सांगशील?
हो. प्रचंड एक्सायटेड आहे आणि इतक्या पटकन आणि कमी वेळात झीने पुन्हा एक संधी देणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मी झीची प्रचंड आभारी आहे. कारण यावेळेला त्यांनी विचारलं नाही मला, त्यांनी सांगितलं की यायचंय. जो त्यांनी हक्क दाखवलाय त्यातच मी खूप खुश आहे. So yes, I am all thankful to God and everyone. <laughs>
नक्कीच. आणि एक मालिका संपली की आपण दुसऱ्या भूमिकेची खरं तर वाट पाहत असतो आणि पुन्हा झी कडूनच जेव्हा फोन आला, काय रिॲक्शन होती पहिली सानिकाची?
हो. <laughs> ऑफकोर्स मी एक्सायटेड, म्हणजे मी एक्सायटेड तर होतेच. पण माझं नेमकं त्यावेळेला शूट चालू होतं फिल्मचं, त्याच्यामुळे मला वाटत नव्हतं की हे होईल. But somewhere I was praying, कारण इथे वल्लरी आणि भूमिजा असल्यावर माझं कसं लक्ष लागणार आहे दुसरीकडे. <laughs> त्याच्यामुळे आणि नेमकं ही पुढे गेली काहीतरी कारणांमुळे, टेक्निकल इश्यूजमुळे, आणि माझं ते शूट संपलं आणि मी इथे जॉईन झाले. सो हा योगायोगच म्हणता येईल पुन्हा, कारण ते सगळं जुळून येणं पुन्हा ते पण कठीण असतं, पण ते झालंय. So I am very happy.
आणि नवरी मिळे हिटलरला मालिकेला खूप प्रेम मिळालं प्रेक्षकांचं आणि त्यातल्याच तिघी तुम्ही पुन्हा एकत्र आल्यात. जेव्हा तुम्हाला कळलं की आपण तिघी आता परत आहोत, काय एकमेकांच्या काय रिॲक्शन्स होत्या?
खरं सांगायचं तर हे एकत्र नाही झालं, हे खूप टप्प्याटप्प्यामध्ये झालं. म्हणजे जेव्हा वल्लरीला ही सिरियल मिळाली हे आम्हाला खूप आधीच माहीत होतं, ती भेट आम्ही भेटीगाठी होतातच. त्याच्यानंतर मग भूमिजालाही त्याच सिरियलमध्ये कास्टिंग झालं. सो आम्ही हळूच एक अजून एक्साइटमेंट वाढली की अरे या पुन्हा पुन्हा एकत्र. मग नंतर त्या दोघी मागे लागल्या की नाही तू पण यायला पाहिजेस, तू कर काहीतरी. तर नेमकं मला ते जमत नव्हतं आणि ते सगळं जुळून येत नव्हतं, पण आफ्टर ऑल ते झालं. So we are happy. पण ती एक प्रोसेस जी होती की आता काय होतंय, काय होणार आहे, कसं होणार आहे, एक मजेशीरच होतं. आणि I am sure की आता इथेही मजाच येईल. So yes.
काय भूमिका आहे एकंदरीत आम्हाला थोडंफार लक्षात आलंय, पण तुझ्याकडून ऐकायला आवडेल.
सो अलकनंदा जी आहे, म्हणजे आपल्या श्रावणीची जी आत्या आहे, तिची मी मुलगी आहे आणि घरात दोन मुली आहेत, श्रावणी आणि मोक्षा. तर जसं की अलकनंदाची मुलगी असल्यामुळे आणि एक तिचा एक वेगळा ऑरा आहे मोक्षाचा, तिला असं वाटतं की ती फार सुंदर आहे आणि त्याच्यामुळे तिला तिचा गर्व आहे त्या गोष्टीचा. आणि त्यात ती MBA करते आणि जसं तुम्ही बघितलं की श्रावणी आता जस्ट काठावरती पास झाली. सो तिला ऑफकोर्स ते कम्पॅरिझन कुठेतरी मनात होतच असतं आणि त्यात तिला स्वतःला ती सुपिरियर समजते. सो एक साधारण अशा लाईनवरती ते आहे कॅरेक्टर.
आणि बोलते.
नाही नाही.
श्रावणी जशी काठावरती पास झाली आहे आणि कालपासून सगळीकडे बातम्या सुरू आहे की नापास झाली आहे वगैरे, पण सानिका कधी नापास झाली आहे का कुठल्या परीक्षेत वगैरे, सेमिस्टरमध्ये वगैरे तरी?
टचवूड नाही झाले आतापर्यंत. आयुष्याच्या परीक्षेचं माहीत नाही, पण हे होतं की जेव्हा मी इंटिरियर डिझायनिंग करत होते तर माझ्याबरोबर माझ्या ज्या दोन पुढे मागे बसणाऱ्या मुली होत्या त्या नेहमी नापास व्हायच्या आणि मी पास व्हायचे. बरं, मी त्यांना पेपर दाखवायचे सुद्धा, तरीही त्या नापास व्हायच्या. तर त्याचा त्यांना एक डूग होता की हिचं काय असतं म्हणजे, आणि मी पहिली वगैरे यायचं. सो तो प्रश्न नव्हताच. मी नेहमीच अभ्यासू होते आणि I think मी आताही अभ्यासू आहे. म्हणजे मला स्क्रिप्टचा अभ्यास करायला आवडतो आणि मी कधी कधी विचार करते की आपल्याच्याने पाठांतर व्हायला एवढा वेळ लागतो, तर जी मुलं ज्यांना अभ्यासाचा रस नाही आहे ती कसं पाठांतर करत असतील, किंवा आपण आपल्याला अभ्यासवृत्ती असल्यामुळे ते होतंय. So I am always thinking की हे कसं ज्यांना अभ्यास नसतो करायचा किंवा ज्यांना ह्याच्यात इंटरेस्ट नसतो ते कसं करत असतील, हा प्रश्न मला अजूनही पडतो. सो असं आहे.
आणि इथेही वल्लरीला त्रास देणार आहेस ना?
म्हणजे तो आता माझा जन्मसिद्ध हक्क आहे, मला झीने तो हक्क दिलाय. सो तो मी ऑनसेट ऑफसेट तो देणारच आहे त्रास. Vallari, be ready for it.
तर आता मला वाटतं आत्ता मालिका सुरू होते, आम्ही पुन्हा पुन्हा येऊ सेटवर आणि तुमच्या तिघींशी खरं तर गप्पा मारू. आता खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you तुम्हालाही.
Thank you.